Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
नमस्कार, माझं नाव शर्मिला शांताराम नाईक. माझ्या गावाचे नाव निगुडे, नवीन देऊवाडी. त्यातली मी महिला आहे. ग्रामीण भागातली भाजीपाला करून निर्वाह करून म्हणजे वाडीत मी दोन बाजार करते, सावंतवाडी बांदा. तिथे माझी फक्त एक जिद्द आहे, काय तर माझी मुली पोलीस होण्यासाठी मी माझा ने हे कष्ट करून तिला पोलीस बनवण्यासाठी माझी ही जिद्द आहे, पोलीस बनवण्यासाठी. त्याच्यासाठी मी निर्वाह करून बाजार करते. फक्त पहिली सुरुवात म्हणजे माझी बचत गटातनं झाली. पहिली मी शंभर बचत गटांची अध्यक्ष होते. त्याच्यानंतर मला त्यांच्यानी कसा म्हणजे कसा बाजार करावा, कसा जाऊन कुठल्या गावात जाऊन कसा निर्वाह करावा आपला स्वतः, कशी भाजीपाली स्वतः करावी विकत घेण्यापेक्षा, ते मी आता स्वतः तयार करते. म्हणजे भाजीपाला घालते, लाल भाजी, तांदूळ, मसाला, सर्व लाडू बिडू. आणि माझे कस्टमर गोव्यात पण आहे आणि मी गोव्यात पण जाते. पण मला आता जरा शुगरचा प्रॉब्लेम आहे म्हणून मी जात नाही. फक्त दोन बाजार करते, सावंतवाडी बांदा. त्याच्यातनं माझ्याकडे व्यवसाय आणि कृषीवाल्यांतर्फे मला मदत आहे. म्हणजे गावठी भाजी त्यांच्यातर्फे मी त्यांना पण त्यांच्याबरोबर पण काम करते. गावठी म्हणजे रानातली भाजी आणून त्यांना मी देते, त्यांच्याबरोबर मी असते सतत. म्हणजे आज सहा वर्ष मी त्यांच्याबरोबर काम करते. गावठी भाजी श्रावणात मेळावा त्यांचा भरतो, मग ते मला कॉल करतात, शर्मिला नाईक तुम्ही गावठी भाजी घेऊन या. मग मी रानभाजी गावठी जी असते रानातली ती त्यांना मी भाजी देते नेऊन. त्याच्यावर ते माझे स्टेटस लावतात, त्या भाजीची मला माहिती विचारतात, ही भाजी कशामुळे तुम्ही कुठल्या रानातनं आणली, ह्या भाजीचं नाव काय काय असं मला विचारतात. मी जी गावठी आणि वनस्पती म्हणजे औषधी हे दोन्ही भाज्या मी घेऊन जाते त्यांच्याकडे कृषीवाल्यांतर्फे. आणि मग त्यांनी मला हे माझं धंदा लायसन आहे, हे मी भाजीसाठी बनवलेलं. आणि त्यांच्यानी कृषीवाल्यांनी मला एक म्हणजे गावठी भाजी म्हणून, गावरान भाजी म्हणून एक सर्टिफिकेट दिलेलं आहे मला त्यांच्यानी. ते मॅडम आता फोटो घेणार आणि त्यांच्या त्यांना वाटलं हे महिलेला काहीतरी मदत करूया म्हणून. आणि त्यांच्यातर्फे माझ्या स्टॉलचं पण उद्घाटन झालेलं आहे कृषी विभागातर्फे. माझी मॅडम आहे, श्वेता मॅडम आहे, त्यांच्यानी मला उद्घाटन आणि पूर्ण कृषीवाले बांदा सावंतवाडी यांच्यानी माझा सत्कार केलेला आहे सर्टिफिकेटतर्फे, गावठी भाजी नेते म्हणून, गावठी गावरान.
बरं, आता हा व्यवसाय तुम्ही कधीपासून करताय?
आता मला माझा मुलगा होता, तो वाप झाल्यानंतर मी मला काय करायचं तर मी बरी नव्हते. तर मला माझ्याकडे ते बचत गटाचे साहेब आले का म्हणाले, तुम्ही बसून मॅडम काय करणार, तर तुम्ही अशी गुंततच जाणार, तुमचा मुलगा हे झालं म्हणून. तर मला त्यांच्याने हातीला एक लायसन दिलं, म्हणजे धंदा दिला, तुम्ही काहीतरी ही भाजी घ्या, आमच्याबरोबर या. पहिल हां व्यवसाय म्हणजे पहिलं माझ्या एक माझीच नातेवाईक आहे, ती मला माहीत नव्हती माझी नातेवाईक.
व्यवसाय.
प्रथम सावंतवाडीत तुम्हाला माहीत असणार, तुम्ही न्यूज चॅनल पहिला बाजार भरलेला पंचायतीमध्ये, तेव्हा एक माझी मैत्रीण आणि माझी पाहुणी ती मला ती मला घेऊन गेली. आम्ही असंच सहजच शंभर दोनशेचं हे घेतलं, काय भाजीपाला घेतला आणि तर लावला असा स्टॉल, ही गावठी भाजी आहे तसा लावला स्टॉल. तर तिथे मला गिऱ्हाईक झालं. मग मला आवड झाली, ह्यांच्यात जर मला आता दोन पैसे मिळतात तर मी ह्यांच्यासारखं भाजी करून स्वतः तयार करून स्वतः विकायची. मग मी आता हळूहळू असं करायला तयार झाले आणि आत्ता मला सहा वर्ष झाली. मला डॉक्टर शुगर एक आहे, मला डॉक्टरही माझा करते, निर्वाह करते आणि मुलीला शिक्षणाला थोडे काय मला जमेल, माझे मिस्टर मी दोघंही मी मोलमजुरी करून तिला पोलीस जाण्याची माझी जिद्द आहे. माझी मुलगी पोलीस व्हायला पाहिजे, माझा तेवढाच इच्छा आहे. दोन मला मुली आहेत, त्यांच्या संवरणासाठी आणि मी माझ्या ह्या मुलींच्या संवरणासाठी मी जीवन जगते. आणि रोज सहा पाच वाजता उठून सहा वाजता आम्हाला दुसऱ्या वाडीत जाऊन गाडी पकडावी लागते, सावंतवाडी डायरेक्ट. तिथे जाऊन मी, आमचा बाजार आहे मोठा मार्केट, तिथे जाऊन आम्हाला थोडं छोटीशी जागा दिलेली आहे, तिथे माझा स्टॉल लावते. माझ्याकडे तांदूळ असतात, क सीझन टाईप म्हणजे वेगवेगळा धंदा असतो. आता पावसाळा चालू झाला म्हणजे आता भाजी असणार, भाजी काकडी आणि वेगळं. आणि सीझन मे महिना आला की तांदूळ, पोहे, मसाला, लाडू सगळं काय असेल ते नारळापासून सगळं एवढं बनवते मी आणि बाजारात नेऊन विकतो. आम्हाला का दोन रुपये त्याच्यावर मिळतात, त्याच्यावर आम्ही साठवून ठेवायचे, बाजारचे वेगळे काढायचे आणि मुलीला काय ते शिक्षणाला जमा करायचे, दोन हजार काय जमतील ते तिला द्यायचे शिक्षणाला. हाच आमचा एवढा व्यवसाय माझा आहे. त्याच्यातनं मला म समाधानही मिळतो, आनंदही मिळतो. आणि कृषवाल्यांची पण मी खूप ऋणी आहे. त्यांच्याने मला स्टॉलचं मेन पहिलं त्यांच्याने सुरुवात करून दिली, सगळी मेहनतच त्यांच्यानी केली आणि स्टॉलचे व्हिडिओ येऊन माझं उद्घाटन झालेलं आहे स्टॉलचं. माझा बोर्ड पण आहे. मला पण कसं बाजारपेठ एवढे मिळत नाही स्टॉल लावायला, म्हणून मी स्टॉल लावत नाही, आता जमिनीवर लावतो, म्हणजे रस्त्यावर लावतो आणि निर्वाह करतो.